अनुकंपा तत्वावर नियुक्ती देणे संदर्भात नवीन सुधारित महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. GR दिनांक 2 सप्टेंबर 2024. अनुकंपा तत्वावर नियुक्ती करणे संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित नवीन GR निर्गमित झालाय. अनुकंपा तत्वावर नियुक्ती व नव्याने नियुक्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET, CTET उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने काही तरतुदी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयामध्ये तरतूद करण्यात येत आहे. यामध्ये दिनांक 20 जानेवारी 2016 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 3 मधील शिक्षक पात्रता परीक्षा TET व केंद्र शासनाच्या केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा CTET या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्या सवलत राहील हा मजकूर सदर शासन निर्णयानुसार वगळण्यात येत आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य करण्यात आल्याने दिनांक 20 जानेवारी 2016 रोजीच्या निर्णयानुसार अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्ती दिलेल्या, त्याचबरोबर वैयक्तिक मान्यता, त्याचबरोबर शालार्थ ID देण्यात आले आहे. अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासनाच्या आयोजित शिक्षक पात्रता TET अथवा केंद्र शासनाच्या आयोजित शिक्षक पात्रता म्हणजे CTET परीक्षा उत्तीर्ण झाले नाहीत, अशा शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून पुढील 3 वर्षांच्या कालावधीमध्ये उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार आहे, असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ग्रामविकास विभागाच्या दिनांक 11 ऑक्टोबर 2022 रोजीच्या पत्रानुसार अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीकरिता शिक्षक पात्रता परीक्षा अथवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET अनिवार्य करण्यात आलेली आहे. यामुळे ज्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत, अशांनी पुढील 3 वर्षाच्या कालावधीमध्ये सदर TET अथवा CTET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार आहेत. जे शिक्षक पुढील 3 वर्षाच्या कालावधीमध्ये सदर शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत, अशा शिक्षक कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAHMAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAHMAND NEWS network, Akole, Ahmednagar.